शेतकरी मित्रांनो, तुम्ही खसखस लागवडीचा खूप वेळा विचार केला असेल, बातम्या पाहिल्या असतील आणि ह्या बातम्या पाहिल्यानंतर शेतकरी अडचणीत आलेला सुद्धा पाहिला असेल. तर आपण आज माहिती घेणार आहोत खसखस शेतीवर एवढे निर्बंध काय आहेत, किती निर्बंध आहेत, त्याचे कायदे काय आहेत आणि याची लागवड आपण कुठं कुठं करू शकतो, करण्यासाठी काय काय करायचं आहे, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, खसखस लागवड किंवा अफूची शेती हा जर तुमच्या समोर एक पर्याय म्हणून येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला नाराज करण्यासाठी तर अजिबात होणार नाही. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे डाऊट सगळे क्लिअर होतील की तुम्हाला नेमकं अफूची शेती करायची की नाही करायची. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. पण सुरुवात करण्याअगोदर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, समजून घेऊ अगोदर अफूची शेती आणि तिचे कायदे. तर सध्या आत्ताच्या कंडिशनला म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस तर हा एक N D P S act आहे. N D P S act काय आहे तर Narcotics Drugs and Psychotropic Substance Act nineteen eighty five. आता हा एकोणीसशे पंच्याऐंशी जो कायदा आहे हा नवीन कायदा आहे. हा कायदा कंटिन्युअसली बदलत आहे. आता याच्यामध्ये काही महत्त्वाचे तीन कायदे बदल झालेले आहेत, तर ते तीन कायदे काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर थोडंसं आपण अफूला समजून घेऊयात किंवा खसखसला समजून घेऊयात. तर या खसखस किंवा अफू ज्याला म्हणतो तर याचं खरं नाव आहे पेपावर सोमनिफेरम. तर ही एक वनस्पती आहे ज्याला एक त्याचं बॉटनिकल नेम आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तीन पदार्थ आढळतात. सगळ्यात महत्त्वाचं मॉर्फिन, कोडिन आणि थेबेन. आता हा मॉर्फिन कशासाठी वापरत आहे? तुम्ही जर हॉलिवूड मूव्ही पाहत असाल तर मॉर्फिन शब्द खूप वेळा तुमच्या कानाला ऐकू येत असेल. तर मॉर्फिन हा एक ड्रग्ज आहे आणि तो तुमच्या वेदना कमी करण्यासाठी वापरला जातो. आणि इथंच हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की मॉर्फिन सुद्धा आपण याच्यापासून तयार करू शकतो. तर ही माहिती तुम्हाला पुढे मिळणारच आहे, फक्त मुद्दा ठेवून चला मॉर्फिन. त्यानंतर हे याचं उत्पादन जे आहे सध्या फक्त तीन राज्यांमध्ये होतं पूर्ण भारतामध्ये. ते फक्त मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेश, तेही ठराविक ठिकाणीच फक्त दिलं जातं. आता हे लागवड जर करायची असेल तर मग महाराष्ट्रातले शेतकरी म्हणत असतील की आम्हाला पण लागवड करायची आहे, मग आम्ही काय करू शकतो? तर थांबा, जोपर्यंत शासनाचा जी आर येत नाही तोपर्यंत कोणताही महाराष्ट्रातला शेतकरी याची लागवड करू शकत नाही लिगली. यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाकडे त्याचा जी आर असायला हवा की तुम्ही राज्यामध्ये लागवड करू शकता. लागवड करू शकता तर एवढंच नाही तर त्या कोणत्या जिल्ह्यामध्ये असावी याचीही तरतूद त्या जी आरमध्ये असते. आता याच्यासाठी काही प्रायव्हेट कंपन्या मार्केटमध्ये उतरत आहेत आणि ते कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतायत आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक पर्याय म्हणून उभा राहणार आहे. परंतु जी एक ठराविक जर उत्पन्नाचा जर आपण विचार केला तर असं समजू नका की अफूची शेती केली किंवा खसखसची शेती केली म्हणजे तुम्हाला करोडो रुपये उत्पादन मिळणार आहे. नाही, हे फक्त इलिगली चालू आहे म्हणून जास्त त्याच्यामध्ये पैसा आहे असं आपल्याला दिसतंय. परंतु ज्या वेळेस त्याची एकदम प्रॉपर लागवड होणार आहे त्यावेळेस मात्र तुमच्यासमोर हे समजलेलं असेल की त्याचं करोडोसारखं उत्पादन नाही आहे. कारण आज मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, उत्तर प्रदेश असेल, अशा शेतकऱ्यांना जर तुम्ही विचारलं तर त्यांचा आकडा काही पाच पन्नास लाख रुपये हा असणार नाहीये. त्यामुळं थोडेसे जागे व्हा. हे फक्त सध्या इलिगल पद्धतीने चालू आहे म्हणून शेतकऱ्यांना काहीतरी एक वेगळा ऑप्शन दिसतोय किंवा दोन नंबर आपण ज्याला म्हणतो ते दिसतंय. तर आता चला जाणून घेऊयात कायदे काय आहेत. तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे तीन कायदे आहेत. पहिला आहे अफू कायदा अठराशे सत्तावन्न, दुसरा आहे अफू कायदा अठराशे अठ्याहत्तर, अफू नंतर तिसरा आहे अफू कायदा एकोणीसशे तीस आणि पुन्हा एकदा नवीन जो कायदा तयार झाला तो एकोणीसशे पंच्याऐंशी. हा एकोणीसशे पंच्याऐंशी मी तुम्हाला सांगत नाही, परंतु हे तीन कायदे अतिशय महत्त्वाचे आहेत. कारण याच्यानंतरच अठराशे सत्तावन्नच्या कायद्यानंतर अठराशे अठ्याहत्तर मध्ये त्याचा दुसरा कायदा झाला आणि तिसरा कायदा झाला एकोणीसशे तीस मध्ये. याच्यामध्येही बऱ्याच कायद्यांची तरतूद केली गेलेली आहे. जसं जसं कंडिशन समोर गव्हर्नमेंट समोर येतात तसे तसे ते बदलले जातात. तर आता अठराशे सत्तावन्नचा जो जी आर आहे, वरील व्यवस्था लागू करण्यासाठी भारत सरकारने अठराशे सत्तावन्नचा अफू कायदा तेरा जानेवारी एकोणीसशे अकरामध्ये सुधारित केला. चीनला निर्यात होणाऱ्या अफूचे प्रमाण हळूहळू कमी होत गेल्याच्या व्यवस्थेचा परिणाम म्हणून भारत सरकारने बिहारमधील अफूची लागवड बंद करण्यास आणि पाटणा येथील अफूचा कारखाना एकतीस डिसेंबर एकोणीसशे अकरा पासून बंद करण्यास मंजुरी दिली. आता तुम्ही याच्यावरून समजू शकता की राज्यात ज्या आपल्या पूर्ण देशामध्ये लागवड किती ठिकाणी होत होती. जवळजवळ गव्हर्नमेंटने याच्यावर डोळा घालण्या अगोदर या ठिकाणी भरपूर लागवडी आपल्या देशामध्ये व्हायच्या, परंतु त्याच्यामध्ये काही कारण आली, काही कंपल्शन आले, त्यामुळं तो कायदा पुन्हा बदलण्यात आला. त्यानंतर दुसरा जो कायदा आहे तर तो दुसरा कायदा अफू कायदा अठराशे अठ्याहत्तर. तर या कायद्याचं निरसन आणि सुधारण कायदा अठराशे अकरा, अठराशे अकराचा बारा आणि सुधारण कायदा अठराशे चौऱ्याण्णवचा चौथा याद्वारे रद्दबातल केला. म्हणजे त्याच्यामध्येही पुन्हा बदल केला गेला. आता याच्यामध्ये क जी कलम लावली गेली तर खसखसच्या कॅप्सूल पापेवर सेमनिफेरम एल त्यांच्या मूळ स्वरूपात असोत किंवा कापलेले, रॅश केलेले किंवा पावडर केलेले असोत आणि त्यातून रस काढला गेलेला आहे की नाही, तर ही अशा पद्धतीनं काही त्याच्यावर बंदी घालण्यात आली. त्यानंतर अफूची लागवड आणि अफूचे बाळगणे इत्यादींवर सुद्धा बंदी घालण्यात आली आणि तो कायदा होता अठराशे अठ्याहत्तरचा. त्यानंतर अफू कायदा एकोणीसशे तीसमध्ये जो झाला तर तीसमध्ये आणखी त्याच्यामध्ये कडक कायदे करण्यात गेले. यामध्ये अफू कायदा अठराशे सत्तावन्न, अफू कायदा अठराशे अठ्याहत्तर आणि एकोणीसशे तीसचा धोकादायक औषध कायदा भारतीय संघराज्यातील सर्व राज्यांमध्ये एक समानपणे लागू झाले. सध्या अंमली पदार्थ आयुक्त आणि अधीनस्थ अधिकारी सर्व अधिकारी वापरतात. त्यांनी अफूची लागवड आणि अफूच्या उत्पादनाच्या देखरेखीशी संबंधित सर्व कार्य करतात. आता हे सगळं जी काही अफू शेती असेल याच्यामध्ये कारवाई असेल किंवा याच्यामध्ये काहीही राईट्स असतील तर ते कोणाकडे आहेत? तर ते एन डी पी एसकडे आहेत, नार्कोटिक्स डिपार्टमेंटकडे हे दिलेले आहेत. आणि म्हणून तुम्हाला तुमची afu sheti करताय तुम्ही हे जर कळलं की लगेच तुमच्याकडे डिपार्टमेंट हजर होतं, कारण लिगली त्याला परमिशन नाही आहे. आता लागवडीसाठी काय, तर जसं की सांगितलं, भारतामध्ये सध्या फक्त तीन आणि तीनच राज्यांमध्ये लागवडीसाठी परमिशन आहे, मध्य प्रदेश, राजस्थान आणि युपी. आता चौथं महाराष्ट्रामध्ये दिसतंय. तर महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे असं नाहीये की जे पद्धतीनं या तीन राज्यांमध्ये, महाराष्ट्रामध्ये काही कंपन्या सध्या प्रायव्हेट बेसवर उतरत आहेत, फार्मास्युटिकल कंपन्या. त्या फार्मास्युटिकल कंपन्यांनी गरज दाखवली, म्हणजे त्यांना जी रिक्वायरमेंट आहे ती रिक्वायरमेंट त्यांनी गव्हर्नमेंटला दाखवली आणि आता काही दिवसामध्ये किंवा काही महिन्यामध्ये किंवा एखाद्या वर्षामध्ये आपल्याला कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमधून अफू जी आहे तर याची लागवड केलेली जाताना पाहायला मिळ मिळेलच. परंतु त्याच्यामध्ये खूप कंपल्शन्स असणार आहेत, खूप सारा खर्च असणार आहे. तरीसुद्धा जे शेतकरी म्हणत असतील की नाही आम्हाला तर लागवड करायचीच आहे, मग परमिशन कुठून घ्यायची? तर पहा, आपल्याकडं कोषागार विभाग आहे, तहसील ऑफिस प्रत्येक तालुक्यामध्ये, तुम्ही त्यांच्याकडे जाऊन चौकशी करू शकता. परंतु जेवढी माहिती मला मिळाली त्या माहितीनुसार जोपर्यंत सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे केंद्रीय सरकार, केंद्र सरकार जोपर्यंत वरून जी आर काढत नाही तोपर्यंत खाली येत नाही आणि खाली वरून खाली आल्याशिवाय ते लागवडीला परमिशन देत नाही. तर परमिशन घेणं ठीक आहे, त्याच्यासाठी महसूलसुद्धा भरावा लागतो, त्यांची जी गव्हर्नमेंटची फी असते ती. त्यानंतर गव्हर्नमेंटचं मार्केट जे आहे ते तुम्ही याला इतर ठिकाणी विकू शकत नाही, हा त्याच्यामध्ये सुद्धा कायदा आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर त्याच्यासाठी सांगतो. आणि ही माहिती जी आहे तुम्ही आता सगळ्यांकडे मोबाईल आहे, गुगल आहे, तुम्ही जाऊन सर्च करू शकता. गव्हर्नमेंटच्या वेबसाईट्स आहेत, गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर संपूर्ण सगळी माहिती मिळते, अगदी त्याचे कायदेसुद्धा. हे कायदे मला काही वेगळे मिळाले नाही आहेत किंवा माझ्याकडं कोणती मोठी एल एल बी किंवा एल एल एम सारखी डिग्री नाही आहे, पण तुम्हाला वेबसाईटवर सगळे कायदे मिळतात. तर एकदा संपूर्ण माहिती घ्या आणि समजून घ्या. जर शेतकरी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये नसतील तर राजस्थानमध्ये काही एकदा फिरायला म्हणून जा आणि तिथं विचारपूस करा की ही शेती परवडते का, कारण त्याच्यामध्ये खर्चही तेवढाच आहे, महसूलसुद्धा तेवढाच भरावा लागतो. आणि परिणामी ज्यावेळेस एक प्रॉपर फार्मिंगमध्ये आपण उतरतो तर त्यावेळेस ते ते पीकसुद्धा तुम्हाला न परवडण्याजोगंच असणार आहे. त्यामुळं मित्रांनो, तुम्ही जर थोड्याशा वेगळ्या माइंडने जर विचार करत असाल तर हा व्हिडिओ समजून पूर्ण घ्या, अगदी मनापासून समजून घ्या आणि विचार करा. कोणतंही पीक करा, वेळ तीच असणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत आपली मत नक्की कमेंटद्वारे कळवा, म्हणजे मलाही समजेल तुमच्यापर्यंत ही माहिती किती पोहोचली. धन्यवाद.